शासनकर्ती जमात व्हा म्हणून नाही, कारण या लोकशाहीमध्ये टाटा, बिर्ला, अंबानीच्या मताला जेवढी किंमत, तेवढीच गाव गाड्यामध्ये काबाड कष्ट करणाऱ्या ऊसतोड मजुराच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य. पण तुम्ही आम्ही काय केलं? गाव गाड्यातल्या शोषिताचा, वंचिताचा, पीडिताचा, गोरगरिबाचा आजही या लोकांना सामाजिक न्याय नाही भेटला. आता माझ्या शेजारी चव्हाण साहेब बसलेले आहेत, आपल्या वंचितचे पदाधिकारी. आजही या महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. एकच प्रश्न शेवटचा मांडेन. भटक्या विमुक्त जाती जमातीमधली VJNT अ ब प्रवर्गामधली माणसं, आजही देशाचा अमृत महोत्सव साजरा झाला, संविधानाचा अमृत महोत्सव साजरा होईल, पण गाव गड्यातला भटक्या विमुक्त जाती जमाती मधल्या लोकांचं आजही पाल गेलं नाही, पाल. आजही मुंबई, पुणे शहरामध्ये जमिनीशी समांतर पाल करून इथली ट्रायबल लोक, इथली भटक्या विमुक्त जाती जमाती आजही जीवन जगतात. या अमृत कालामध्ये या भटक्या विमुक्त जाती जमातीला आजही घर भेटलं नाही, आजही स्वच्छतागृह भेटलं नाही, आजही लोकसंख्येच्या प्रमाणात आर्थिक बजेट भेटलं नाही. एका बाजूला संविधानाचं गाणं निश्चित गावं लागल, एका बाजूला संविधानाचा अमृतकाल निश्चित साजरा करावा लागेल, पण दुसऱ्या बाजूला मात्र तुम्हाला आम्हाला शासनकर्ती जमात बनावं लागेल. तर आणि तरच तुमच्या आमच्यामध्ये परिवर्तन घडू शकतं.
Bureau report, HN Network.